बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. सीपीआरमधील बाह्य रुग्ण विभागात उपचार घेणाऱ्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. केस पेपर काढल्यानंतरच सीपीआरच्या बाह्य रुग्ण विभागात उपचार मिळतात. यापूर्वी अपघात विभागाशेजारी केस पेपर काढण्याची सोय होती, पण केस पेपर विभाग सध्या सीपीआरच्या मुख्य इमारतीमध्ये सुरू करण्यात आलाय. केस पेपर काढण्यासाठी येणाऱ्या रुग्णांना सध्या कडकडीत उन्हातच तासन तास रांगेत उभं राहावं लागतंय. किमान तात्पुरता मंडप घालून रुग्णांना उन्हापासून दिलासा देण्याची गरज आहे. थोरला दवाखाना म्हणून ओळख असलेल्या सीपीआरमध्ये दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढतीये. सध्या सीपीआरमध्ये सहाशे आंतररुग्ण उपचार घेतात, तर दररोज अठराशे ते दोन हजार जण ओपीडीमध्ये उपचार घेण्यासाठी येतात. ओपीडीमध्ये जाण्यासाठी रुग्णांना केस पेपर काढावा लागतो. यापूर्वी अपघात विभागाशेजारी चार केबिनमध्ये केस पेपर काढला जायचा. तिथं रुग्णांना निवारा म्हणून पत्र्याचं शेड मारण्यात आलं होतं. पण इमारतीच्या दुरुस्तीमुळे केस पेपर विभाग आता सीपीआरच्या जुन्या इमारतीत हलवण्यात आलाय. इथं रांगेत उभारणाऱ्या रुग्णांसाठी प्रशासनानं कसल्याही सुविधा दिलेल्या नाहीत. केस पेपरसाठी केवळ तीन केबिन असून केस पेपर काढण्यासाठी रुग्णांना किमान दीड ते दोन तास रांगेत उभं राहावं लागतंय. गंभीर बाब म्हणजे डोक्यावर कसलंही छप्पर नसल्यानं आधीच आजारी असलेल्या रुग्णांना उन्हाचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. कडक उन्हामुळे काही वेळेला रांगेत उभारलेल्या रुग्णांना चक्कर येते. मात्र एअर कंडिशन खोलीत बसलेल्या सीपीआरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्याचं काहीही सोयर सुतक नाही. मुळात केस पेपर काढण्यासाठी कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणं गरजेचं आहे. तसंच केस पेपर केबिनसमोर किमान तात्पुरता मांडव घालणं शक्य आहे. पण केस पेपर काढण्यासाठी उन्हात उभारलेले रुग्ण सीपीआरच्या प्रशासनाला जणू दिसतच नाहीत.